आज पुण्यामध्ये निर्भय बोलो या सभेच्या या कार्यक्रम प्रसंगी भाजपकडून चुकीच्या पद्धतीने या ठिकाणी इशारा आंदोलन केलं जात आहे. याचा निषेध आम्ही महाविकास आघाडीचे india अलायन्सचे सगळे पक्ष करतोय. मुळातच या देशामध्ये संविधानानुसार कामकाज केलं जातं. दुर्दैवाने आज या ठिकाणी आपण आपले विचार मांडण्यासाठी सुद्धा फ्री नाहीत किंवा आपल्या विचार मांडण्यास सुद्धा या ठिकाणी स्वातंत्र्य दिलं जात नाही, अशा प्रकारची परिस्थिती आहे. पोलिसांना हे सगळं हाताळणं अवघड होत आहे. पण आम्ही बीजेपीला सांगू इच्छितोय, तुम्ही किती जरी आमच्यावर जुलूम केला, किती जरी दादागिरी केली, तरी निर्भय बोलोच्या माध्यमातून आम्ही नागरिकांपर्यंत पोहोचू, नागरिकांचं मनपरिवर्तन नक्की करू आणि हा देशाचं राज्य कशा प्रकारे चाललंय हे निश्चित उघड करू.
पत्रकार निखिल वागळे यांची या ठिकाणी जाहीर सभा होती. त्यांच्यासोबत असीम सरोदे असतील, विशंभर चौधरी असतील, असे अनेक वक्त्यांचं भाषण या ठिकाणी या सभेमध्ये होतंय. देशाचं संविधान वाचवण्यासाठी सर्वसामान्य माणसाला कायदा काय आहे हे कळावं आणि सध्याची देशातली परिस्थिती काय आहे यासाठी सभा होतीये. पण विनाकारण भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी खोडा घातला आणि सभेला विरोध करण्याचा प्रयत्न केला. परंतु महाविकास आघाडी असेल, शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांनी हा विरोधाला न जुमानता ही सभा कशी यशस्वी होईल आणि सभा यशस्वी होण्याकरता पूर्णपणे योगदान महाविकास आघाडीने दिलंय, त्यासाठी या ठिकाणी पोहोचलो आहोत. भारतीय जनता पार्टीचा विरोध हा पूर्णपणे मोडून काढण्याचं आम्ही ठरवलंय आणि तो मोडून काढू आणि सभा यशस्वी करून दाखवू.
पुण्यात आपल्याला पाहायला मिळतंय की निखिल वागळेंची सभा जी आहे तिथं राष्ट्रीय सेवा दलच्या इथं पार पाडणार होती, पण याच सभेला भाजपकडनं जे आहे ते काल इशारा देण्यात होता की आम्ही सभा होऊ देणार नाही, आम्ही सभा हाणून पाडू. त्याच पार्श्वभूमीवरती आपण पाहू शकतोय भाजप व शिवसेनेचे काही शिंदे गटाचे जे कार्यकर्ते आहेत ते इथं ही सभा हाणून पाडायला आलेले आहेत. इथं फार मोठ्या प्रमाणात घोषणेबाजी देखील भाजपकडनं सुरू आहे. तसंच एका बाजूला बघितलं तर म्हणजे आंबेडकरी विचाराचे संघटना आहेत त्या इकडे आलेल्या आहेत. निखिल वागळेंच्या समर्थनार्थ सगळ्या आंबेडकरी संघटना इथं आलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. सोबतच निखिल वागळे आहे वगैरे अशा बऱ्याचशा प्रकारच्या इथं घोषणा देखील देण्यात येत आहेत. हे जे वातावरण आहे ते फारच तापलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. पोलीस जे आहेत ते अथक परिश्रम करून दोन्ही मॉब जो आहे तो हँडल करायचा प्रयत्न करतायत, पण ही परिस्थिती हाताबाहेर जाईल का काय अशी देखील शक्यता वर्तवण्यात येते आणि दोन्ही पण साईडनी, दोन्ही पण बाजूनी जोर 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 जोरात घोषणा देण्यात येत आहेत. निखिल वागळेंची सभा पार पडते का नाही पडत? पुण्यातून मी शिवम देवकर, आपला आवाज न्यूज नेटवर्क, पुणे.
दादागिरी नहीं चलेगी.